महाराष्ट्राच्या राजकारणात सगळं काही शांत दिसत असलं तरी पडद्यामागे हालचाली प्रचंड वेगाने सुरू आहेत. विधानसभेची निवडणूक होऊन 2च वर्ष झाली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन सत्तेची मांडणी सुद्धा ठरलेली आहे. सरकार आता स्थिर आहे, पण तरीही राजकीय वर्तुळात एक वेगळीच अस्वस्थता जाणवते. कारण एप्रिल महिन्यात राज्यसभेच्या महाराष्ट्रातील 7 जागा रिक्त होत आहेत आणि त्यासाठी आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर सुद्धा केला आहे. आता या 7 जागा फक्त खासदारांच्या नाही, तर त्या सत्ता विरोध, नेतृत्व, उत्तराधिकारी, राजकारण आणि आगामी निवडणुकांच्या दिशांचा संकेत देणाऱ्या जागा आहेत. नेमकं या 7 जागांवर कोण जाणार, कुणाचं राजकीय पुनरागमन होणार, कुणाचा पत्ता कट होणार आणि या सगळ्यात महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेने वळणार, हे सगळं आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. भारतीय लोकशाहीच्या सर्वोच्च सभागृहांपैकी एक असलेल्या राज्यसभेसाठी निवडणूक आयोगाने अधिकृत कार्यक्रम जाहीर केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा हालचालींना वेग आलाय. एप्रिल 2026 मध्ये देशभरातील 37 आणि त्यापैकी महाराष्ट्रातील 7 राज्यसभा खासदारांचा कार्यकाळ संपतो आहे आणि त्यामुळे या 7 जागांसाठी 16 मार्च रोजी मतदान सुद्धा होणार आहे. नामांकन, छाननी, माघार आणि मतदान असा संपूर्ण कार्यक्रम साधारणपणे औपचारिक वाटत असला तरी महाराष्ट्राच्या बाबतीत ही निवडणूक केवळ प्रक्रिया नसून ती एक राजकीय परीक्षाच ठरणार आहे. कारण इतक्या वर्षानंतर पुलाखालून अगदी बरंच पाणी वाहून गेलंय. या 7 जागांमध्ये केवळ आकड्यांचं गणित नाही, तर नेतृत्वाचा प्रभाव, पक्षांची ताकद, अंतर्गत संघर्ष आणि भविष्यातील राजकारणाची दिशा सुद्धा दडलेली आहे. महाराष्ट्रातून निवृत्त होणाऱ्यांमध्ये देशाच्या राजकारणावर खोल प्रभाव टाकलेले नाव म्हणजे SharadPawar. त्यांच्यासोबत ramdas athavle, Priyanka Chaturvedi, रजनी पाटील, फौजिया खान, भागवत कराड आणि धैर्यशील पाटील यांचा समावेश सुद्धा आहे. म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूंचे वजनदार चेहरे पुन्हा रिंगणात येणार की बाजूला होणार, हा प्रश्न इथे उभा राहतो. राज्यसभा निवडणुकीचं गणित हे विधानसभेतील संख्याबळावर ठरतं. सध्या महाराष्ट्र विधानसभेचं प्रभावी संख्याबळ 284 आहे आणि एका जागेसाठी साधारण 37 मतांचा कोटा पूर्ण करावा लागतो. आता या आकड्यांकडे पाहिलं तर सत्ताधारी महायुतीचं पारडं नक्कीच स्पष्टपणे आपल्याला जड दिसतं. यातील भाजपकडे 131, शिंदेंच्या शिवसेनेकडे 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे 40 आमदार आहेत. अपक्ष धरून ही संख्या जाते 235च्या पुढे, म्हणजे 6 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात असं गणित आहे. आता बरं, इथंच राजकारण सुरू होतं, कारण 6 जागा मिळणं वेगळं आणि त्या 6 जागा कोणाला मिळणार हा खरा प्रश्न आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर साधारण महायुतीमध्ये 4-1-1 असा फॉर्म्युला चर्चेत आहे. 4 जागा भाजप, 1 जागा शिंदेंची शिवसेना आणि 1 जागा राष्ट्रवादी अजित पवार गट. आणि इथंच एक नाव जोरात चर्चेत येतं, ते म्हणजे parth pawar. parth pawar यांचं नाव राज्यसभेसाठी पुढे येणं म्हणजे केवळ एका उमेदवाराची नाही, तर नव्या पिढीचं प्रतिनिधित्व, पवार कुटुंबातील राजकीय उत्तराधिकारी आणि अजित पवार गटाची दीर्घकालीन रणनीती दर्शवते. सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीला आपली वेगळी ओळख अधोरेखित करायची आहे आणि त्यासाठी युवा चेहरा राज्यसभेत पाठवणं हा एक स्पष्ट राजकीय संदेश ठरू शकतो. पण याच निर्णयामुळे विरोधकांकडून घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा उकरला जाण्याची शक्यता नक्कीच नाकारता येत नाही. भाजपच्या 4 संभाव्य जागांपैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार ramdas athavle यांचं काय होणार? आता हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण काय, तर आठवले हे राष्ट्रीय स्तरावर भाजपचे मित्रपक्षीय चेहरा म्हणून ओळखले जातात. सामाजिक न्यायाचा मुद्दा असो किंवा केंद्र सरकारचं धोरण असो, त्यांनी सातत्याने सरकारची बाजू मांडली आहे. त्यामुळं त्यांना पुन्हा संधी देणं हा एक सुरक्षित आणि पारंपरिक पर्याय ठरू शकतो. पण भाजपचं राजकारण हे अनेकदा धक्कातंत्रावर आधारित राहिलं आहे. अचानक नवीन चेहरा, सामाजिक समीकरण जपणारा उमेदवार किंवा मग मराठा, ओबीसी, दलित संतुलन साधणारी निवड, अशा पद्धतीने भाजप कधीही पत्ता फिरवू शकतो. जर भाजपने नवीन नाव पुढे केलं तर तो केवळ राज्यसभेचा निर्णय नसेल, तर तो महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय संदेश सुद्धा असेल. त्यामुळे आठवले यांची पुनर्नियुक्ती की नव्या चेहऱ्याला संधी हा निर्णय भाजपच्या दीर्घकालीन रणनीतीचा संकेत ठरेल. दुसरीकडे महाविकास आघाडीची स्थिती पूर्णपणे वेगळी आहे. Congress, राष्ट्रवादी SharadPawar गट आणि ठाकरेंची शिवसेना तिन्ही पक्ष मिळून एकच उमेदवार निवडून आणू शकतात. पण हा उमेदवार कोणाचा असेल, Congress चा की राष्ट्रवादीचा की मग ठाकरे गटाचा? इथंच अंतर्गत तणावाची बीज दिसते. कारण तीन पक्षांना आपापली जागा महत्वाची वाटते, पण संख्याबळ फक्त एकालाच संधी देतं. महाविकास आघाडीच्या एका जागेच्या मर्यादेमुळे ठाकरे गटाच्या priyankachaturvedi यांच्यासाठी परिस्थिती अधिक कठीण दिसते. priyanka chaturvedi या राज्यसभेत आक्रमक आणि स्पष्ट भूमिका मांडणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. केंद्र सरकारवर सातत्याने प्रश्न उपस्थित करणारा त्यांचा आवाज विरोधकांसाठी महत्त्वाचा आहे. मात्र विधानसभेतील संख्याबळ कमी असल्यानं त्यांना पुन्हा पाठवण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांची एकमुखी साथ आवश्यक आहे. जर Congress किंवा राष्ट्रवादी SharadPawar गट स्वतःचा उमेदवार आग्रहाने पुढे करत असतील तर ठाकरे गटाला माघार घ्यावीच लागू शकते. त्यामुळे priyanka chaturvedi यांचं पुनरागमन हे फक्त लोकप्रियतेवर नाही, तर आता राजकीय तडजोडींवर अवलंबून आहे. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतो की SharadPawar पुन्हा राज्यसभेत जाणार का? आपण सगळेच पाहतो आहोत की 85व्या वर्षीही ते महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. त्यांनी यापूर्वी मी राज्यसभा लढवणार नाही असं म्हटलं असलं तरी बदललेल्या राजकीय परिस्थितीत त्यांचा निर्णय बदलतो का याकडे सगळ्यांचं लक्ष कायम आहे. कारण जर SharadPawar राज्यसभेत गेले तर तो केवळ एक खासदार निवडून येणं नसेल, तर तो विरोधकांचा आवाज, सरकारवर दबाव आणि दिल्लीतील राजकारणात महत्त्वाचं वजन ठरेल.
या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही निवडणूक बिनविरोध होणार की याबाबत थेट लढत पाहायला मिळणार. परंपरेने राज्यसभा निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत, पण जर भाजपने 7व्या जागेसाठीही उमेदवार उतरवला तर गणित कोलमडू शकतं आणि आमदार फोडाफोडींच्या चर्चांना उधाण सुद्धा येऊ शकतं. आता महाराष्ट्राच्या राजकारणात फोडाफोडी हा शब्द काही नवीन नाही, हे वेगळं सांगायला नको. ही निवडणूक त्यामुळे केवळ 7 जागांची नाही, ती सत्ताधारी महायुतीतील समन्वयाची परीक्षा आहे, महाविकास आघाडीतील एकजुटीची कसोटी आहे आणि महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाची नांदी सुद्धा आहे. आज जे चेहरे राज्यसभेत जातील ते उद्या लोकसभा, विधानसभा आणि नेतृत्वाच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका नक्कीच बजावणार आहेत. एकंदरीतच महाराष्ट्राच्या राज्यसभेच्या 7 जागा केवळ आकड्यांचा खेळ नाहीत, तर त्या सत्ता, संघर्ष, नेतृत्व आणि भविष्याची दिशा ठरवणाऱ्या जागा आहेत. 16 मार्चला मतदान होईल, संध्याकाळी निकाल लागेल, पण खरे राजकीय परिणाम त्यानंतर दिसायला सुरुवात होईल. सत्ताधाऱ्यांची पकड अधिक घट्ट होणार की विरोधकांना नवी ऊर्जा मिळणार? पवार घराण्यातून नवीन चेहरा दिल्लीत गाठणार की ज्येष्ठ नेतृत्व पुन्हा एकदा सभागृहात परतणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.